मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, विद्यालयाचे सन्मान्य प्राचार्य आदरणीय कांगोळे सर, मंचावर उपस्थित असलेल्या विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका, विद्यालयाचे सन्मान्य पर्यवेक्षक आदरणीय श्री आबा शिंदे, समोर उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, जनता विद्यालय सातपूर परिवारातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींनो, आज आपण या ठिकाणी मराठी भाषा गौरव दिन अर्थात कविश्रेष्ठ वि वा शिरवाडकर तथा कुसुमाग्रज यांच्या जयंतीचा कार्यक्रम घेत आहोत. मित्रांनो, आपण सर्वजण मराठीजन आहोत. आपण सर्वजण मराठीजन आहोत. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. आम्हाला भाग्य लाभलंय की आम्ही मराठी बोलतो. सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन आपण का साजरा करतो? तर या दिवशी महाराष्ट्रातील एक थोर साहित्यिक, नाशिकचेच, आपल्याला अभिमान आहे, शिरवाडे वणी, तालुका निफाड येथील कविश्रेष्ठ वि वा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर यांची जयंती, मराठीमधले दुसरे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, मराठीला दोनदा दुसऱ्यांदा ज्ञानपीठ पुरस्कार जो मिळाला तो कुसुमाग्रजांच्या निमित्ताने, त्यांच्या लेखनामुळे आपल्याला मिळाला आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मराठी भाषा गौरव दिन साजरा करावा असं ठरलं आणि आपण कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांना अभिवादन करण्यासाठी आज हा मराठी भाषा गौरव दिन तथा जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत आहोत. प्रथमतः कुसुमाग्रजांना विनम्र असं अभिवादन करतो. मित्रांनो, लहानशा खेड्यामध्ये जन्मलेली ही व्यक्ती साहित्यातील सर्वोच्च असा ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. मी मगा मग म्हटलं की दुसऱ्यांदा आपल्याला मराठीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, मग प्रथम पुरस्कार कोणाला मिळाला असेल सांगता येईल तुम्हाला? वि स खांडेकर. वि स खांडेकर यांच्यानंतर तेरा वर्षांनी मराठीमधला मराठीसाठी, मराठीच्या लेखनासाठी ज्ञानपीठ पुरस्कार आपल्याला मिळाला आणि तो मिळवून दिला कविश्रेष्ठ कुसुमाग्रज यांनी. मग कुसुमाग्रजांना, वि वा शिरवाडकरांना कुसुमाग्रज का म्हटलं जातं? आग्रज म्हणजे प्रथम, मोठा.
वि वा शिरवाडकरांच्या बहिणीचं नाव कुसुम होतं, एका भावाचं नाव केशव होतं आणि दोघांपेक्षा हे मोठे होते, म्हणून त्यांनी कविता लिहित असताना, लेखन करत असताना नाव टाकायला सुरुवात केली प्रकाशनाच्या वेळेस केशवाग्रज आणि कुसुमाग्रज. त्यांची पहिली कविता जी छापून आली ती कुसुमाग्रज या नावाने, आणि तेव्हापासून त्यांना नाव पडलं कुसुमाग्रज, अर्थात तात्या. नाशिकवासीय त्यांना प्रेमाने तात्या म्हणतात. मराठीची सेवा भरपूर लेखकांनी, कवींनी, नाटकार नाटककारांनी, कादंबरीकारांनी, कथाकारांनी केलेली आहे. त्यामधील उच्च कोटीला असं नाव असलेलं आपल्या नाशिकचे रहिवासी असलेले कविश्रेष्ठ कुसुमाग्रज. कुसुमाग्रजांचं नाव वि वा शिरवाडकर. मुळात त्यांचं नाव होतं गजानन रंगनाथ शिरवाडकर. त्यांच्या जवळच्या चुलत नातेवाईकांमध्ये ते दत्तक गेल्यामुळे त्यांना हे नवीन नाव धारण करावं लागलं. या निमित्ताने मराठी भाषेचा गौरव व्हावा. आता अजून एक थोडासा संभ्रम आहे, तो मी दूर करतो. मराठी भाषा गौरव दिन आणि मराठी राजभाषा दिन याच्यामध्ये फरक आहे. मराठी राजभाषा दिन हा एक मे रोजी साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली म्हणून मराठी राजभाषा दिन हा एक मेला आपण साजरा करत असतो. मराठी राजभाषा दिन आणि मराठी भाषा गौरव दिन हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं. मग आपण ह्या मराठीवर प्रेम करतो, मराठी आपण बोलतो, चालतो, वागतो, मग या मराठीमध्ये आहे तरी काय? मराठीचा एवढा लौकिक काय आहे? तर काही तथ्य तुमच्या समोर मी मांडेल. युनिसेफ नावाची एक संघटना आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरती, संपूर्ण जगाला बांधून ठेवण्याचे जे काम करतं, काही मानक आहेत. त्या संस्थेने एक सर्वे केला. साधारणपणे जगभरामध्ये एकूण किती भाषा किंवा बोली भाषा बोलल्या जात असतील, तर जगामध्ये जवळपास सहा ते साडेसहा हजार भाषा किंवा बोली भाषा बोलल्या जातात. आणि या ठिकाणी सर्वाधिक ज्या बोली भाषा बोलल्या जातात यामध्ये ज्यांचा क्रमवार लावायचा ठरला म्हणजे शंभर लोक इंग्रजी बोलतात, नंतर फ्रेंच, डच, हिंदी अशा प्रमाणे जर क्रम लावायचा ठरला तर या साडेसहा हजार भाषांच्या मध्ये जास्त भाषा बोलण्याचा आपला क्रमांक मराठीचा येतो पंधरावा. आपल्यासाठी सार्थ अभिमानाची गोष्ट आहे. जगभरामध्ये एकूण बोली भाषा किंवा भाषा किती बोलल्या जातात? साडेसहा हजार. आणि जगामध्ये जे जे लोक ज्या ज्या भाषा बोलतात त्यामध्ये आपण मराठी जन किंवा मराठी ही बोलली जाते ती पंधराव्या क्रमांकाची भाषा आहे. पृथ्वी या ग्रहावरती बोलल्या जाणाऱ्या सर्व भाषांमध्ये पंधरा क्रमांकाची आपली ही मराठी भाषा आहे. अजून एक तथ्य तुमच्या समोर मांडतो. नासाने गोल्डन वोयेजर नावाचे एक यान पाठवलेलं आहे साधारणतः सात आठ दहा वर्षापूर्वी, सात आठ वर्ष आठ वर्षापूर्वी. काय असेल हे गोल्डन वोयेजर यान? अंतराळात पाठवलं ते. शास्त्रज्ञांनी भविष्याचा विचार करून अंतराळामध्ये.